नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी या परीक्षेमध्ये आत्तापर्यंत विचारलेले वयांचे समान वाटप किंवा दिलेल्या वस्तू किती प्रकारे समान वाटता येतील या प्रकारचे प्रश्न आपण बघणार आहोत. तर वेळ न लावता आपण लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे टी ई टी दोन हजार एकवीसला विचारलेला, तो म्हणजे बघा, काही मुलांना प्रत्येकी अठरा वह्या वाटायचे ठरले, परंतु प्रत्यक्षात प्रत्येकी चोवीस वह्या वाटल्या, तेव्हा एकशे पन्नास वह्या कमी पडल्या, तर त्या मुलांची संख्या किती? आता इथं काय म्हटलंय की त्यांना किती वाटायच्या होत्या, प्रत्येकी अठरा वह्या वाटायच्या होत्या, मात्र त्यांनी किती वाटल्या, प्रत्येकाला चोवीस वाटल्या, त्यामुळे किती वह्या कमी पडल्या, एकशे पन्नास वह्या कमी पडल्या. तर मुलांची संख्या किती होती? एकदम सोपा प्रश्न आहे पहा, अजिबात कॉम्प्लिकेटेड नाही. बघा आपण काय करू, मी इथं मुलांची संख्या जी आहे ती मानतो एक्स, मुलांची संख्या किती मानतो एक्स. एकदम सोपं सांगतोय पहा, तुमच्या सहज लक्षात येणार. सुरुवातीला किती अठरा वह्या वाटायच्या होत्या त्यांना, बरोबर ना. मग इथं जर अठरा वह्या असतील प्रत्येकाला आणि एक्स मुलं आहेत तर किती झाले, अठरा एक्स झाले, बरोबर ना. मात्र त्यांनी वाटले किती, चोवीस. मग एक्स मुलांना किती वह्या लागल्या असत्या, चोवीस एक्स एवढ्या वह्या लागतील, बरोबर ना. मात्र त्यांना किती वह्या कमी पडल्या, एकशे पन्नास वह्या कमी पडल्यात. म्हणजे फक्त या दोघांची वजाबाकी करायची, चोवीस एक्स मधून अठरा एक्स वजा करायची. बघा चोवीस एक्स वजा अठरा एक्स आणि यांचा फरक किती यायला पाहिजे, एकशे पन्नास यायला पाहिजे. चोवीस मधून अठरा गेले किती, सहा एक्स बरोबर एकशे पन्नास. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, सहाने भागायचं आहे, एक्स बरोबर एकशे पन्नास भागिले सहा, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे एक्स बरोबर किती, सहाने भागा, सुरुवातीला सहा दुने बारा, खाली उरले तीन आणि तीनाच्या पुढे शून्य तीस झाले, सहा पंचे तीस, म्हणजे किती आहे प्रत मुलांची संख्या जर आपण पाहिली तर ती आहे पंचवीस. अशा प्रकारे आपण पहिला प्रश्न अगदी सहज सोडवलेला आहे. किंवा तुम्ही काय करू शकता पहा, समजा तुम्हाला असं वाटतंय की हे थोडंसं वेगळं आहे तर तुम्ही ऑप्शनकडून गेले तरी चालेल. मग सुरुवातीला समजा अठरा ऑप्शन आहे तर काय करायचं, अठरा गुणिले अठरा करायचं, गुणाकार करून बघायचा, त्याच्यानंतर अठरा गुणिले चोवीस करायचं आणि त्यांच्यातला जो फरक आहे तो किती आला पाहिजे, एकशे पन्नास आला पाहिजे. असं तुम्ही ऑप्शनकडून जाऊ शकता किंवा मी सांगितले हे पण खूप सिंपल आहे. या प्रकारचे आपण अजून प्रश्न घेणार आहेत पहा, लक्ष द्या व्यवस्थित. आता याच्यामध्ये काय म्हणले, हा टी टी दोन हजार सतराचा प्रश्न आहे. काही मुलांना प्रत्येकी पंचवीस वह्या वाटायचे ठरले होते, सेम प्रश्नाचा पॅटर्न वेगळं काही नाही, सेमच आहे पहा. आणि प्रत्यक्षात मात्र किती, बत्तीस वह्या वाटल्या, तर तेव्हा एकशे शहाण्णव वह्या कमी पडल्या, तर मुलांची संख्या किती, सेम आत्ताच्या सारखंच मुलांची संख्या आपण मांडली एक्स है ना, मुलांची संख्या किती मांडली एक्स. त्याच्यानंतर मग आता सुरुवातीला पंचवीस वाटायच्या होत्या, मग किती पंचवीस गुणिले एक्स किती झाले, पंचवीस एक्स वह्या झाल्या, मात्र वाटल्या किती बत्तीस, म्हणजे बत्तीस गुणिले एक्स किती होले बत्तीस एक्स, बरोबर आहे. आणि आता या दोघांमधला फरक किती यायला पाहिजे, एकशे शहाण्णव यायला पाहिजे, म्हणजे बत्तीस एक्स वजा पंचवीस एक्स बरोबर किती एकशे शहाण्णव. बत्तीस मधून पंचवीस गेले किती राहिले सात एक्स बरोबर एकशे शहाण्णव. आणि मग फक्त सातने भागा, एकशे शहाण्णव भागिले सात म्हणजे किती उत्तर येणार आहे बघा, सात दुणे चौदा, खाली उरला पाच, छप्पन्न झाले आणि सात आठी छप्पन्न, बरोबर का. सात दुणे चौदा, खाली उरले पाच, छप्पन्न सात आठी छप्पन्न म्हणजे एक्स बरोबर अठ्ठावीस. आपलं पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर आले. म्हणजे आपण थोडक्यात करतोय काय तुमच्या लक्षात आलं का? ह्या बत्तीस मधून पंचवीस वजा केले बघा शॉर्टमध्ये, बत्तीस मधून किती वजा केले पंचवीस वजा केले, किती राहिले ते राहिले सात. आणि या सातने ह्या कोणाला भागायचं एकशे शहाण्णवला भागायचं, म्हणजे आपल्याला लगेच कळतं की तेवढे मुलं आहेत म्हणून, आहे की नाही. म्हणजे एकशे शहाण्णव भागिले सात करून बघायचं, जसं की आपण आत्ता आले उत्तर किती येतं अठ्ठावीस. तर या पद्धतीने आपलं उत्तर येत असते, तुमच्या लक्षात आलं असेल. आता पुढचा त्याचप्रमाणे प्रश्न आहे पहा, दोन हजार वीसला आलेला आहे हा प्रश्न, एवढाच आहे. याच्यानंतर आपण वेगळा पॅटर्न बघणार आहे. याच्यामध्ये पण तसंच आहे, काही मुलांना प्रत्येकी सतरा वह्या वाटायचे ठरले होते, परंतु प्रत्यक्षात प्रत्येकी अठ्ठावीस वह्या वाटल्या, तेव्हा तीनशे बावन्न वह्या कमी पडल्या, आहे की नाही. आणि आपल्याला विचारले तर मुलांची संख्या किती असेल. पुन्हा ते दोघांची वजाबाकी करायची आणि तीनशे बावन्नला भागायचं, म्हणजे मुलांची संख्या एक्स वगैरे मानायची गरज नाही, मी जसं केलं होतं मागाशी, किंवा तुम्ही करायचं असं करू शकता. मुले आपण एक्स मांडली, मग सुरुवातीला सतरा वह्या वाटायच्या होत्या, किती झाले सतरा एक्स झाले. त्याच्यानंतर प्रत्यक्षात मात्र किती वाटल्या अठ्ठावीस, मग अठ्ठावीस एक्स झाले एकूण वह्या. आणि यांच्यामधला फरक म्हणजे अठ्ठावीस एक्स वजा सतरा एक्स हा किती यायला पाहिजे तीनशे बावन्न यायला पाहिजे, आहे की नाही. आणि अठ्ठावीस मधून सतरा गेले किती राहिले सतरा आणि अठ्ठावीस, बघा आठ दोन सात गेले एक, दोन दोन अकरा, अकरा एक्स बरोबर तीनशे बावन्न, म्हणजे एक्स बरोबर किती येणार आहे तीनशे बावन्न भागिले अकरा. अकराने जर आपण व्यवस्थित भागलं त्याला तर किती येईल पहा, पहिला अकरा त्रिक तेहतीस, तीनाचा भाग जाईल, आणि खाली किती उरले होते अकरा त्रिक तेहतीस, दोन उरले होते, दोनाचे पुढे दोन म्हणजे बावीस झाले, अकरा दोने बावीस, म्हणजे अशा पद्धतीने आपलं उत्तर बत्तीस आलेलं आहे. पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर आहे. तर तुम्हाला या प्रकारचा प्रश्न शंभर टक्के येईलच पहा, याच्यामध्ये काही डाऊट नाही, ठीक आहे नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला आहे पहा. तर एक गोष्ट तुम्हाला सांगून ठेवतो की आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न देणार आहे, त्याचं उत्तर मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचे, त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ पहा, कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे ते व्यवस्थित तुमच्या लक्षात येणार आहे. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रश्न असा आहे, तीन पेट्यामध्ये अनुक्रमे दोनशे सोळा, एकशे सव्वीस आणि एकशे बासष्ट वह्या आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर त्या पेट्यामधील वह्यांचे समान वह्या असलेले गठ्ठे करायचे असल्यास प्रत्येक गठ्ठ्यात जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्यात. म्हणजे आपल्याला तीन पेट्या दिलेल्या आहेत आणि तीन पेट्यामध्ये सांगितलंय की वेगवेगळ्या वह्या, जसे की पहिल्यामध्ये दोनशे सोळा वह्या आहेत, दुसऱ्यामध्ये एकशे सव्वीस वह्या आहेत आणि तिसऱ्यामध्ये एकशे बासष्ट वह्या आहेत, बरोबर ना. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या तिन्ही जे गट हे येतं पेट्या येतात त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, वह्यांचे गठ्ठे करायचे आहेत आणि ते समान वह्यांचे गठ्ठे असले पाहिजेत. तर याच्यामध्ये पण याच्यामध्ये पण याच्यामध्ये सगळीकडे सारखे. समजा इथं जर मी पाचचा गठ्ठा केला सगळे पाचचे, तर इथं पण सगळे पाचचे, म्हणजे असं नाही उत्तर पण आपण काढणार. तर अशा प्रकारचे आपल्याला सांगितले जास्तीत जास्त किती वह्या त्या गठ्ठ्यामध्ये घ्याव्यात अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर तुमच्या लक्षात आला असेल तर हा पहा लसावी या घटकावरील हा प्रश्न पडतो तसं पाहिलं तर. तर आपण काय करणार आहे, लसावी मसावी जो आहे त्यापैकी इथं आपल्याला दोनशे सोळा, एकशे सव्वीस आणि एकशे बासष्ट यांचा आपण काय करणार आहे, मसावी काढणार आहे. पहा लसावी मसावी काढणार आहे. बघा इथं लिहितो मी दोनशे सोळा, कसा काढायचा व्यवस्थित बघा, सेपरेट सेपरेट करायची गरज नाही. त्याच्यानंतर एकशे सव्वीस, त्याच्यानंतर एकशे बासष्ट असं लिहून घ्यायचं आणि असे आखून घ्यायचं. पहा सगळ्यात सोपं, दोनशे सोळा, एकशे सव्वीस आणि एकशे बासष्ट एकत्र करायचं, सेपरेट सेपरेट फॅक्टर पाडत बसायचे नाही, सोपं आहे. आता ह्या सगळ्यांना कितीने भाग जातो, सुरुवात दोन पासून करायची, दोनने जातो बघायचं, हा जाईल, कारण सगळ्या समसंख्या दोनने भाग जातो, दोनने भाग द्यायचा प्रत्येकाला. इथं बे एक बे, इथं एक आहे, एकाला भाग जातो का नाही, शून्य, आणि नंतर सहा म्हणजे सोळा झाले, बे आठी सोळा. भाग व्यवस्थित किंवा बाजूला देऊन बघायचा. दोन्ही याला भाग द्या पहा, बे सक बारा, त्याच्यानंतर सहा येतं, बेत्रिक सहा त्रेसष्ट, त्याच्यानंतर या ठिकाणी पहा बे आठी सोळा आणि वरती बे एक बे, म्हणजे आपण दोनने भाग दिला. आता परत दोनने भाग जातोय का बघा बरं, इथं जाईल मात्र इथं जाणार नाही. तिन्हीला पण भाग घ्यायला पाहिजे, मसावी काढायचं म्हणजे काय, त्या तिन्हीला पण भाग घ्यायला पाहिजे असं बघायचं. दोन ने जात, तीनने जातो बघा, तीन इथं जाण्यासाठी काय कसोटी माहिती ना, अंकांची बेरीज, आठ आणि एक नऊ होतात, भाग जातो, सहा आणि तीन नऊ भाग जातो, आठ आणि एक नऊ भाग जातो. तर आपण तीनने भाग देऊ बा, इथं काय होईल, तीन त्रिक नऊ, दहातून नऊ गेला एक, एकाच्या पुढे आठ, अठरा झाले, तीन सक अठरा. त्याच्यानंतर इथं तीन दुणे सहा आणि तीन एक तीन, एकवीस त्रिक त्रेसष्ट आपल्याला माहिती आहे. आणि इथं तीन दुणे सहा, खाली उरले दोन, एकवीस झाले, तीन सत एकवीस म्हणजे सत्तावीस त्रिक एक्याऐंशी. तर आपण तीनने भाग दिल्यामुळे असं आलं. आता परत तीनने जातो का बघा बरं, सहा आणि तीन नऊ नक्कीच जाईल, दोन आणि एक तीन नक्कीच जाईल, सात आणि दोन नऊ नक्कीच जाईल, म्हणजे तीनने भाग देऊ परत आपण. इथं तीन एक तीन, तीन दुणे सहा, इथं तीन सत एकवीस आणि इथं तीन नऊ सत्तावीस. बघा आता बारा आणि नऊला तीनने भाग जातो, मात्र सातला जातो का नाही, मूळ संख्या आली. आता आपलं इथं भागाकार संपला, इथून पुढे भागायचं नाही, तिघांना पण भाग घ्यायला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. आता आपल्याला इकडे ज्या संख्या आल्यात ना, दोन तीन आणि तीन, यांचा गुणाकार करायचा, आपलं उत्तर झालं बघा. म्हणजे दोन गुणले तीन गुणले तीन, बेत्रिक सहा, सहा त्रिक अठरा, आपलं उत्तर आलं अठरा. म्हणजे जास्तीत जास्त एका गठ्ठ्यामध्ये अठरा वह्या घ्याव्या लागतील आपल्याला, म्हणजे थोडक्यात अठरा अठराचे गठ्ठे बनावं लागतील प्रत्येकामध्ये आणि मग ते बरोबर त्याच्यामध्ये बसणार आहे. समजलं सर्वांना? आपण फक्त काय केलंय, तिन्ही अशा पद्धतीने लिहिलेत, भाग देत गेलं आणि इकडच्या संख्यांचा गुणाकार केलाय, म्हणजे मसावी आपण काढलेला आहे, बरोबर ना. पुढील प्रश्न जो आहे पहा, सेम त्याच पद्धतीचा टी टी दोन हजार वीसला आलेला आहे. ह्याच्यामध्ये काय म्हणलंय, तीन पेट्यामध्ये अनुक्रमे एकशे चौवेचाळीस, एकशे बारा व एकशे ब्याण्णव वह्या आहेत. सेम मागाच्या सारखंच आहे, पहिल्या पेटीत एवढ्या, दुसऱ्या पेटीत एकशे बारा, तिसऱ्या पेटीत एकशे ब्याण्णव. त्या पेट्यामधील वह्यांचे समान वह्या असलेले गठ्ठे करायचे, तिथं पण समान वह्या असणारे गठ्ठे तयार करायचे. तर प्रत्येक गठ्ठ्यामध्ये जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्यात, सेम आता सारखंच करायचे. संख्या लिहून घ्यायच्या पटापट मस्तपैकी. एकशे चौवेचाळीस, त्याच्यानंतर दुसरं कोणती आहे एकशे बारा, बरोबर ना. त्याच्यानंतर पुढं कोण आहे एकशे ब्याण्णव. ह्या संख्या लिहून घेतल्या पहा. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे कितीने भाग जातो, आहे की नाही. समजा आता सुरुवातीला मी पाहिलं इथं चार आहे, दोन आहे, दोन आहे, म्हणजे दोनने नक्कीच भाग जाईल. दोनने भाग दिला इथं काय बे साती चौदा है ना, खाली किती उरला नाही, खाली उरच काही संबंध नाही. नंतर बे दुने चार म्हणजे बहात्तर दुने एकशे चौवेचाळीस, ह्याला भाग द्या. बे पंचे दहा, खाली उरला एक, एकाच्या पुढे दोन म्हणजे बारा झाले, बे सक बारा छप्पन झाले. इथं परत बे नऊ अठरा, खाली उरला एक, एकाच्या पुढे दोन बारा झाले, बे सक बारा म्हणजे शहाण्णव, बरोबर ना. त्याच्यानंतर पुढे बघा इथं दोन आहे, सहा आहे, सहा आहे, नक्कीच परत दोनने भाग जाईल. बघा पुढे काय होतं, इथं छत्तीस दुने बहात्तर, डायरेक्ट माहिती आहे तुम्हाला, किंवा बे त्रिक सहा, बे सके बारा, पटापटा भाग द्यायचा तुम्ही. त्याच्यानंतर बघा बे दुने चार, बे आठी सोळा म्हणजे अठ्ठावीस दुने छप्पन, इथं बे चौक आठ, एक उरला, बे आठी सोळा अठ्ठेचाळीस. बघा परत सहा आठ आठ दोनने परत भाग द्यायचा पटापटा, अठरा दुने छत्तीस, चौदा दुने अठ्ठावीस आणि चोवीस दुने अठ्ठेचाळीस, बरोबर ना. परत भाग द्यायचा का, चोवीस आहे, चौदा आहे, अठरा आहे, परत दोनने भाग जातोय बघा, बे नऊ अठरा, बे साती चौदा आणि इथं बारा दोन्ही चोवीस म्हणजे बे बारा. आता इथं नऊ आणि बाराला जातो, मात्र सातला जातो का नाही, संपलं इथं. म्हणजे आपल्याला हे जे आले दोन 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 आणि दोन यांचा गुणाकार करायचा फक्त, दोन गुणले दोन गुणले दोन गुणले दोन, आपलं उत्तर आहे ना बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, बरोबर ना. बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन सोळा. म्हणजे सोळा सोळाचे गठ्ठे बनावं लागतील तेव्हा ते व्यवस्थित बसणार आहे, राईट. आता या प्रकारचा शेवटचा प्रश्न, याच्यानंतर वेगळा प्रकार आपण बघणार आहे. हा दोन हजार सतरा आलेला प्रश्न आहे बा, म्हणजे तुमच्या लक्षात येते का, प्रश्न सेमच आहेत, फक्त त्यांच्यामध्ये व्हॅल्यू चेंज करतात आपल्याला. तीन पेट्यामध्ये अनुक्रमे दोनशे एकतीस, दोनशे बावन्न आणि एकशे सव्वीस वह्या आहेत. पुन्हा त्यांचे आपल्याला वह्यांचे समान गठ्ठे करायचे, सॉरी समान वह्या असणारे गठ्ठे करायचे आणि आपल्याला जास्तीत जास्त त्याच्यामध्ये किती वह्या घ्याव्यात असा प्रश्न आहे. परत आपण तसंच करायचं. पहिली संख्या दोनशे एकतीस घेतली मी, त्याच्यानंतर दुसरी घेतली मी दोनशे बावन्न, त्याच्यानंतर घेतले मी एकशे सव्वीस आणि मस्तपैकी असे कॉलम तयार करून घेतले. आणि आता पहिलं कितीने भाग जातो बघा, इथं एक आहे, इथं दोन आहे, इथं सहा आहे, म्हणजे दोनने भाग जातो का नाही. सुरुवात दोन पासून करायची, दोनने जात नाही. त्याच्यानंतर तीनने बघायचं. आता तीनसाठी काय कसोटी की अंकांच्या बेरजेला, जसे दोन आणि तीन पाच आणि एक सहा जातो भाग, दोन आणि पाच सात आणि दोन नऊ नक्कीच जातो, दोन आणि एक तीन आणि सहा नऊ नक्कीच जातो, म्हणजे तीनने भाग जायला पाहिजे. इथं सुरुवातीला आपण करू तीन सत एकवीस, खाली उरला दोन उरला, परत तीन सत एकवीस, नंतर इथं तीन आठ चोवीस, खाली एक उरला, बारा झाले, तीन चौक बारा. त्याच्यानंतर इथं तीन चौक बारा आणि तीन दुने सहा झालं, तीनचा विषय संपला. आता तीननी परत जातो बघायचा, आता इथे सात सात चौदा आहे, तीनने भाग जाणार का नाही. तीन नंतर पुढं कोण येते, आता तीनने नाही गेला म्हणलो, आता पहा आपण दोनने सुरुवातीलाच नाही गेला म्हणलो, नंतर जाणार आहे का नाही. तीन नंतर कोण येतं चार, आता चारला जाण्यासाठी दोननेच नाही गेला तर चारने जाणार आहे का नाही. नंतर पाच, पाचने जातो का बघा, नाही जात, शेवटी शून्य किंवा पाच पाहिजे. नंतर आता सहासाठी नाही होणार, कारण तीनने नाही गेला म्हटलं सहाने पण नाही जाणार. सात, सातचा विचार करू, इथं भाग जाईल पाच सात नाही, इथं नक्कीच जाईल, बारा साती चौऱ्याऐंशी होतं, इथं पण सहा सात बेचाळीस होतं, म्हणजे पुढची संख्या आपली सात असणार आहे. इथं किती येईल अकरा, इथं बारा, कारण बारा साती चौऱ्याऐंशी होतं, आणि या ठिकाणी सात सक बेचाळीस. आता बारा सहा आणि अकरा तिघाला भाग जाईल का कशा नाही, अकरा ही मूळ संख्या आलेली आहे, भाग जाणार नाही आता, म्हणजे हे तीन आणि हे सात, सात त्रिक एकवीस, तीन गुणले सात एकवीस, आपलं उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर आलाय. पहा तुमच्या सहज लक्षात येत असेल, तुम्ही म्हणता अरे वा एवढं सोपं आहे काय, आहे की नाही. आता पुढचा प्रश्न आहे पहा, हा बराच वेळा आलेला प्रश्न हा सुद्धा, हा टीईटी दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे आणि या प्रकारचा प्रश्न मी तुम्हाला एक सोडवायला देणार आहे. ठीक आहे, आता बघा प्रश्न काय, छप्पन्न वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील. आपल्याकडे वस्तू किती येतात छप्पन्न, आणि त्या समान समान वाटायच्यात, म्हणजे किती जणांना वाटायच्यात वगैरे नाही, समान वाटायच्यात. समजा दोन दोन वाटा, तीन तीन वाटा, चार चार वाटा, काय असेल ते, तर किती प्रकारे वाटता येतील. तर एकदम सोप्या पद्धतीने तुमच्या लक्षात राहील असं मी सांगतोय तुम्हाला. बघा आता समजा मी म्हणलं वस्तू किती येतात, इथली तुम्ही वस्तू आपल्याकडे येतात छप्पन्न येतात, आहे का नाही. आता बघा सुरुवातीला मी म्हणलं प्रत्येकाला एक एक वस्तू वाटली, मग थोडक्यात छप्पनला भाग जाणाऱ्या संख्या शोधायच्या, एकने भाग जातो नक्कीच. जर प्रत्येकाला आपण एक एक वस्तू वाटली तर किती जणांना जाईल ती, छप्पन्न जणांना जाईल, बरोबर आहे की नाही. प्रत्येकाला एक एक वाटली छप्पन्न व्यक्तींना जाईल. त्याच्यानंतर आता दोनने भाग जातो की नाही, नक्कीच जातो. मग मी म्हटलं समजा दोन दोन वाटल्या, प्रत्येकाला दोन दोन वाटल्या, तर किती जणांना वाटल्या जातील त्या, अठ्ठावीस जणांना, कारण अठ्ठावीस दुने छप्पन होतं, बरोबर ना. आता तीनने भाग जातो का बघा बरं, याला सहा पाच अकरा, तीनने भाग जात नाही. नंतर चारने जातो का बघू आपण, चारने भाग जातो का, चार एक चार, खाली किती उरला एक, सोळा नक्कीच जातो, चार चौक सोळा म्हणजे चौदा. म्हणजे समजा या ठिकाणी जर मी म्हटलं आपण जर चार चार वस्तू वाटल्या तर किती जणांना जाईल, चौदा जणांना जाईल ते, कारण चौदा चौक छप्पन्न, बरोबर ना. बघा छप्पन एक छप्पन्न, अठ्ठावीस दुनी छप्पन्न, चौदा चौक छप्पन्न. आता चार पर्यंत आलो आपण. पाचने जातो का? नाही. सहाने जातो का? बघा बरं, सहाच्या पाड्यात नाही. साताने नक्कीच जातो. बघा समजा मी म्हटलं सात सात वस्तू वाटल्या, किती वस्तू वाटल्या? सात सात, तर किती जणांना पुरतील त्या? आठ जणांना. सात आठी छप्पन्न. आता सात नंतर कोण येतो? आठ. आठ वस्तू वाटल्या तर सात जणांना जातील. परत त्याच्या पुढे बघा आता जर इथली संख्या आली ना, आपण बघा लक्षात आलं असेल तुम्हाला, मी इकडून लिहायला सुरुवात केली होतं आणि तिकडून पण लिहायला सुरुवात केलं होतं. नंतर इथं काय झालं, सात आठ छप्पन, म्हणजे इथली संख्या पुन्हा त्याच त्याच यायला लागलं, तर इथं स्टॉप करायचं, मग इथून पुढे होणार नाही. मग थोडक्यात आठ वस्तू वाटल्या तर सात जणांना, चौदा वस्तू वाटल्या तर चार जणांना, अठ्ठावीस वस्तू वाटल्या प्रत्येकाला तर दोन जणांना, आणि छप्पन्न वस्तू वाटल्या तर ती एकाच जणाला जाईल. म्हणजे किती प्रकारे झाला बघा बरं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, सगळ्यांची फक्त बेरीज करा, आपलं उत्तर झाले पहा. म्हणजे हे आपल्याला किती प्रकारे वाटता येणार आहे, आठ प्रकारे हे आपल्याला वाटता येणार आहे. एकदम सोपं आहे पहा, तुमच्या लक्षात आलं का? फक्त आपल्याला छप्पनने भाग जाणाऱ्या संख्या शोधायच्या, एकने जातो, दोनने जातो, चारने जातो, सातने जातो, आहे की नाही. त्याच्यानंतर आठने, चौदाने, अठ्ठावीस, छप्पनने, संपलं उत्तर, बरोबर आहे की नाही. आता पुढचा प्रश्न आहे पहा, हा टीईटी दोन हजार सतराचा प्रश्न आहे. छत्तीस वस्तू समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील? इथं आपल्याला लिहिल्यात वस्तू छत्तीस, सेम आता सारखंच करायचं. काय बघा आता सुरुवातीला समजा मी म्हणलं एक वस्तू वाटली प्रत्येकाला, म्हणजे किती जण होतील, छत्तीस जण होतील. समजा मी म्हणलं दोन वस्तू वाटल्या, दोनने भाग जातो ना छत्तीसला, आपल्या वस्तू छत्तीस आहेत बरं एकूण, दोनने तर किती जणांना वाटल्या जातील, अठरा जणांना वाटल्या जातील, अठरा दोन्ही छत्तीस. आता मी म्हणलं तीनने भाग जातोय बघा, म्हणजे तीनने प्रत्येकाला तीन वस्तू वाटल्या तर किती जण होतील ते, बारा जण होतील, बारा त्रिक छत्तीस. नंतर चारने भाग जातो बघा, चार वस्तू जर वाटल्या तर चार नऊ छत्तीस, पाचने भाग जात नाही, सहाने नक्कीच जातो. जर सहा वस्तू वाटल्या तर किती जणांना जातील त्या, सहा जणांना जातील, सहा सहा छत्तीस. सहा नंतर परत कोण येतंय, सात नाही आठ नाही पूर्ण, म्हणजे इथं शेजारी शेजारी आलं लगेच, म्हणजे इथं आपलं संपलं. इथं मात्र एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपण इथून इथपर्यंत घेतलं आणि हा पुढचा भाग आलेला आहे. मात्र आता मी कसं म्हणू, समजा मी असं म्हटलं छत्तीस वस्तू वाटल्या तर एक जणाला, अठरा वस्तू वाटल्या तर दोन जणाला, तसं इथं काय होतंय सहा वस्तू वाटल्या तर सहा जणांना, परत इकडून पण सहा वस्तू वाटल्या तर सहा जणांना, म्हणजे काही डबल अंक आलाय ना तो आपल्याला घ्यायचा नाही, एकदाच घ्यायचा. हे कधी होतं बघा मित्रांनो, हे फक्त पूर्ण वर्ग जर संख्या आली तर मात्र आपल्याला ही गोष्ट करायची, बाकी इतर वेळेस नाही केली आपण, आधीच्या प्रश्नामध्ये केली का नाही. या ठिकाणी जी डबल संख्या आली ती घेणार नाही, तिच्याऐवजी बाकीचं बघा किती राहिले, एक दोन तीन चार पाच सहा, सात, आठ, नऊ, म्हणजे आपल्याला ह्या नऊ प्रकारे वाटता येणार आहेत, ठीक आहे नाही? छत्तीस वस्तू लक्षात येते सर्वांच्या का? हे आपण डबल आलं घेतलं नाही. आता पुढचा प्रश्न जो आहे टीईटी दोन हजार वीसचा, ह्याचं उत्तर तुम्ही काढायचं आहे पहा मित्रांनो, आणि खाली कमेंट करून मला उत्तर सांगायचं आहे काय येते, आणि मी तुम्हाला नक्कीच सांगेल तुमचं उत्तर बरोबर आहे की चुकीचं आहे. प्रश्न मी वाचून दाखवतो तुम्हाला. अठ्ठेचाळीस वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील? किती वस्तू आहेत? अठ्ठेचाळीस वस्तू आहेत. सेम आत्ताच्या सारखं करायचं, तर त्या समान वाटायच्या आहेत तर किती प्रकारे? ऑप्शन आहेत आपलं, पहिलं आहे आठ, दुसरा आहे नऊ, नंतर आहे दहा आणि अकरा. ह्याचं उत्तर मला तुम्ही सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही लाईक करत चला. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच करायला हरकत नाही, ठीक आहे नाही. आणि म्हणजे तुम्हाला इथून पुढचे व्हिडिओ पण बघायला मिळतील, आणि तुम्ही कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ अपेक्षित आहे ते पण तुम्ही सांगायला हरकत नाही, ठीक आहे. धन्यवाद.